सर्वांना जय जिजाऊ. लग्न जुळत नाहीत ही परिस्थिती दिवसेंदिवस ब अतिशय भयावह बनत चाललेली आहे. दिवसभरात आम्हाला मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून दहा ते पंधरा फोन वेगवेगळ्या भागातून येतात आणि लोक किती अगतिक आणि लाचार झालेले आहेत आणि जवळपास सर्वच जण लग्नासाठी कुठे ना कुठं पैशानं फसलेले आहेत, काही जास्तीचे फसलेले आहेत, म्हणजे लग्नाच्या बाबतीत फसलेले आहेत, काही पैशानं फसलेले आहेत. प्रत्येकाचे फसण्याचे प्रकार वेगळे वेगळे आहेत. ही समोरची एक एक मिनिटाची क्लिप आहे, तुम्ही संवादाची ऐका. या माध्यमातून कोणाचा उपहास किंवा चेष्टा करणे किंवा थट्टा करणे हा आमचा मुळीच उद्देश नाही. मात्र लोकांनी सावध झालं पाहिजे, जागरूक झालं पाहिजे. आम्ही यातले खूप तज्ज्ञ आहोत अशातला भाग नाही, परंतु सामान्य माणूस म्हणून आपल्याला ज्या गोष्टी कळतात तर त्याची कुठेतरी उहापोह झाला पाहिजे. ही समोरची क्लिप ऐका.
मोबाईलवरती पाहिलं होतं मुलींसाठी.
बर बर.
आहे का मुलगी लग्नासाठी?
तशा मुली नसतात ना भेटत कुठं, तशा फसवणूक होते फक्त त्याच्यातून.
काय काय?
फक्त फसवणूक होते. तशी कुठं भेटली असेल तर ते मुली तर तुमच्याच भागात आहेत ना, आजूबाजूला लय मोठ्या.
कुठून बोलताय तुम्ही?
तुम्ही कुठून बोलता?
तळेगाव दाभाडे.
हा, मग आता तळेगाव दाभाडेमध्ये कमी मुली आहेत का?
अहो इकडे मुली मिळाला, मी मावळातला असो.
सगळीकडं महाराष्ट्रात तीच परिस्थिती आहे, पूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नाही भारतात.
हां.
आणि हे लोक काय करतात मग, गरीब घरची मुलगी दोन चार डुप्लिकेट बायोडाटे टाकतात, तुमच्याकडून दोन हजार पाच हजार उकळतात. हे धंदे चालू केलेले आहेत लोकांनी.
हो, मग मी आतापर्यंत वीस हजार रुपये घालवले पाहिजे का?
मग मला जेवढे फोन येतात ते प्रत्येकानं दहा वीस पाच दहा हजार रुपये घातलेले आहेत. मग आपण आता
मी पण घातले, आता माझं वीस हजार रुपये गेले.
साधा सरळ प्रश्न आहे की आपल्या घरातली मुलगी आपण अनोळख्या ठिकाणी देऊ का? कारण हे लोक, मुलींची संख्या एकदा कमी आहे आणि जे काय आहे तर ते द्यायला तयार होत नाहीत ना आई वडील.
म्हणजे अनाथ आश्रममध्ये ते पाहिलं होतं.
अनाथ आश्रम किती येतं महाराष्ट्रात? सगळे चार पाच अनाथ आश्रम येतं आणि त्यांच्याकडे काय एक एक दोन दोन मुली येतात, त्यांचे नियम येतात.
मित्रांनो, प्रत्येकजण असा कुठे ना कुठे फसलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पुणे, नाशिक, मुंबई विभागामध्ये विवाह संस्थेचं जागोजागी पीक आलेलं आहे. अलीकडे तर टी व्हीवर आणि सोशल मीडियावर, यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर या विवाह संस्थेच्या मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती येत आहेत. आणि आपल्याला साधा सरळ विचार करा की आपल्या घरात जर एखादं मंगल कार्यालय असलं किंवा एखाद्या मित्राचा वाढदिवस असला, एखाद्या राजकीय नेत्याचा वाढदिवस असला, तिथं जर आपल्या खर्चानं जर नुसतं त्याचं फ्लेक्स बॅनर जर लावायचं तर आपल्याला तीनदा तीनदा विचार करावा लागतो, वर्गणी जमा करावं लागते. आणि ह्या जाहिरातीचे सेकंदाला पैसे असतात. म्हणजे तुमच्या आमच्या तुम्हाला आम्हाला लग्नासाठी लुटून ही लोकं किती पैसे कमावतात याचा आपण विचार करत नाही.
लग्न जुळविण्यासाठी आपण विवाह संस्थेच्या भरोश्यावर न बसता आपणच आपले मध्यस्थ म्हणून एकमेकांसाठी पुढं आलं पाहिजे. आणि आम्ही वारंवार सांगत असतो की पानपोई लावून पुण्य मिळवणं ही आपली संस्कृती आहे, पाणी विकणं ही विकृती आहे. आणि लक्षात घ्या, पापातून कमावलेला पैसा किती जणांना पचतो, किती जणांना पचत नाही, हा ज्याचा त्यानं विचार केला पाहिजे. लग्नाच्या माध्यमातून जर तुम्ही कोणाला फसवत असाल तर जग हे गोल आहे, वर्तुळाकार आहे. येणाऱ्या काळात त्याची भरपाई आपल्याला व्याजासह द्यावी लागणार. विशेषतः ज्या काही मुली आहेत तर त्या मुली फोन करून विवाहयोग्य लोकांची जी काही फसवणूक करतात तर त्यांनी हे ध्यानात घेतलं पाहिजे. मित्रांनो, चांगल्या मार्गाने मध्यस्थ म्हणून तुम्हाला एखादं जर कोणाचं काम करत असाल, त्याच्याबद्दल थोडासा मोबदला घेत असाल तर त्याला पाप म्हणता येणार नाही किंवा फसवणूक म्हणता येणार नाही. मात्र निव्वळ फसवणुकीच्या उद्देशाने लोकांना गंडवणं हे सर्वथा चुकीचं आहे. आपण ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान सगळ्या गोष्टीमध्ये चौफेर प्रगती केली, माणूस चंद्रावर जाऊन आला, परंतु त्याचं आउटपुट काय आहे हे लक्षात घ्या. सातव्या वर्गात मुलगा गेला की त्याच्या डोळ्याला चष्मा लागतो, दहाव्या वर्गात केस पांढरे होतात, विसाव्या वर्षी शुगरची गोळी सुरू होते, पंचवीसाव्या वर्षी बीपीची गोळी सुरू होते, अडतीसाव्या वर्षी अटॅक येतो, नाहीच काही झालं तर पंचेचाळीसाव्या वर्षी कॅन्सर होतो आणि नाहीच काही एवढं करून झालं तर पन्नाशीपर्यंत पॅरालिसिसचा अटॅक तरी येतो. तर प्रामाणिकपणानं आपली एक प्रत्येक धर्माची एक धार्मिक संस्कृती आहे, परंपरा आहे. मंदिरात आपण रोज जातो, दरवर्षी गावोगाव आपण सप्ते आयोजित करतो, कीर्तनाचे फड रंगवतो आणि हे पापाचे धंदे करू नका, गोरगरिबांना फसू नका, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आव्हान आहे. तुर्तास धन्यवाद. पटत नसेल तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय लिहायचं आमच्याविषयी ते घाणघाण लिहा. जर चांगलं वाटत असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.